नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आकाश जाधव तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या Science PreCall या सेशन्समध्ये. सर्वप्रथम तुम्हाला या बॅचबद्दलची माहिती मी करून देतो. या बॅचमध्ये तुम्हाला पंधरा दिवसामध्ये पूर्ण सायन्स सेक्शन कंप्लीट करायचं आहे. ते कशा पद्धतीने करायचं आणि किती तास याला वेळ लागेल काय नाही याबद्दलची या बॅचमध्ये सर्व इन्फॉर्मेशन भेटेल. सोबतच तुम्हाला कंटेंट काय कवर होणार आहे यामध्ये ते कळेल. महत्त्वाचं हे आहे की तुम्ही जर कंबाईनची तयारी करत असाल फोकसली तर तर तुम्ही बिलकुलच काही मागे पुढे न पाहता ही बॅच जॉईन करा. आणि जे राज्यसेवेची करतायत त्यांच्यासाठी सांगणं आहे की तिथे देखील पुन्हा आपल्या बॅचमध्ये आपण महत्त्वाचा मुद्दा हा की ह्युमन ॲनाटॉमी हा सब्जेक्ट फार कमी केलेला आहे, कारण त्यावरती प्रश्नांची जी फ्रिक्वेन्सी आहे ती फार कमी आहे. बाकी जे प्रश्न येतात ग्लँड्सच्या संदर्भाने असेल किंवा डिसिजेसच्या संदर्भाने ते टॉपिक तर आहेतच तिथे, पण पर्टिक्युलरली ह्युमन ॲनाटॉमी म्हणून आपण टॉपिक्स कवर केले नाही आहेत तिथे. पण बूस्टर व्हिडिओज जे आहेत आपल्याकडे, जे एम सी क्यू फॉर्मॅटमध्ये टेस्ट सिरीज बूस्टर आहे ते आपल्या तिथे जवळपास साडेसात तासाचं ते सेशन आहे. पूर्ण आपले प्रिकॉल सेशन झाल्याच्यानंतर ते पंधरा तेरा आणि चौदाव्या दिवशी तुम्हाला ते करायचे आहेत. साडेचार तासमध्ये ते कवर होतात जर तुम्ही वन पॉईंट फायच्या स्पीडने पाहिलं तर, राईट. सो हे तिथे भेटून जाईल तुम्हाला. सो राज्यसेवेवाल्यांनी देखील निश्चिंत राहा या बॅचबद्दल, कारण तुम्हाला तो कंटेंट तिथे भेटून जाणार आहे जो की ह्युमन ॲनाटॉमीच्या संदर्भाने आहे. अदरवाईज तुम्ही हे पूर्ण पंधरा दिवस जे मी सांगितलं आहे, ज्यामध्ये ऑलमोस्ट अकराव्या दिवशी तुमचा सिलेबस कवर होईल, बारा तेरा या दोन दिवशी तुम्हाला बूस्टर व्हिडिओज पाहायचे आहेत आणि चौदाव्या दिवशी एक पुनरावलोकन करून पंधराव्या दिवशी एक तुमची फुल लेंथ टेस्ट असणार आहे. आता फक्त पंधराव्या दिवशी फुल लेंथ टेस्ट असणार आहे का, तर नाही. त्याच्या आधी देखील रोजच्या रोज तुमचं जेव्हा सेशन कंप्लीट होईल, तुम्ही जेव्हा पी वाय क्यू सॉल्व्ह कराल, पी वाय क्यूचा डेटा द्याल आणि तेव्हा रात्री तुम्हाला रिव्हिजनसाठी क्विक रिव्हिजन आणि त्याच्यात फिल इन the blanks अशा पद्धतीने एक सेक्शन असणार आहे, ते तुम्हाला भरायचं आहे. ते तुमची दिवसाची तयारी किती झाली आहे काय नाही हे त्या टॉपिकबद्दलची सर्व माहिती तिथे तुम्हाला इनपुट्स म्हणून देता येईल. सो अशा पद्धतीने हा आपला कंटेंट आहे. तुम्हाला स्क्रीनवरती जर तुम्ही पाहत असाल आत्ता जे कोणी, तर याबद्दलचं तुम्ही हे पोस्टर बऱ्याच आधी पाहिलंही असेल. जवळपास दीड ते आता इथं फक्त मी दीड हजार हा छान दिसावा म्हणून लिहिला आहे, दोन अडीच हजार विद्यार्थ्यांनी ही बॅच केली आहे. त्यांना दोन तीन चार अशा मार्क्सपासून ते आठ ते दहा मार्क्स, काही जण तर बारा तेरा चौदाही मार्क्स या बॅचमधून घेत आहेत. सो मी स्वतः पंधरा घेतो किंवा माझे रूममेट्स जे आहेत त्यांना दहा बारा तेरा असे मार्क्स येतच असतात. सो हा प्रवास तुम्ही देखील फॉ करू शकता. तुमचे जे काही मार्क्स असतील, जर तुम्ही ऑलरेडी दहा अकरा मार्क्स घेताय तर ते रिटेन कसे करायचे ते, कारण काय होतं एकदाचं तुम्ही दहा अकरा बारा मार्क्स घ्यायला लागलात की पुन्हा त्या सब्जेक्टकडे त्या इंटेन्सिटीने तुम्ही ते करत नाही, कारण तुम्हाला वाटतं की ते आलेलं आहे आणि ते आहे देखील सत्य, पण त्याला ब्रशअप करणं फार गरजेचं असतं. ते ब्रशअप तुम्ही या बॅचकडे म्हणून पाहू शकता.
ठीक आहे. आता महत्त्वाचं दुसरं, या बॅचमध्ये अनलिमिटेड व्ह्यूज आहेत. दुसरा मुद्दा, जे व्हॅलिडिटी ऑप्शन आहेत ते पंधरा दिवस, तीस दिवस आणि सहा महिने, म्हणजे पंधरा दिवस, एक महिना आणि तीन सहा महिने असे ह्या तीन बॅचेस आहेत. त्यापैकी तुम्हाला जी बॅच तुम्हाला जॉईन करताय करायची आहे ती तुम्ही करू शकता. पंधरा दिवस करणारे कोण असतील? ज्यांचं सर्व झालं आहे, एक ब्रशअप द्यायचं आहे एक्झामच्या पुढे, त्या लोकांनी पंधरा दिवसाची ती व्हॅलिडिटी बॅच जॉईन करा. ऑलमोस्ट वन नाईंटी नाईनच्या आसपास त्याची फीस आहे. वन मंथ ज्यांना वाटतंय की आपल्याला सात आठ मार्क्स येत आहेत, आपल्याला दहा प्लस जायचं आहे, त्यांनी वन मंथची बॅच जॉईन करा. दहा प्लस जायचं आहे, बारा प्लस जायचं आहे, हे तुमच्या कॅपॅसिटीवरती, तुम्ही त्याला किती जास्त युटिलाइज करतायत. जो सेक्शन क्रोनॉलॉजी सांगितली आहे अमित शहाच्या शब्दात सांगायचं झालं तर, तर ती क्रोनॉलॉजी तुम्ही फॉलो करताय का? सेशन करताय, त्याच्यानंतर तुम्ही पी वाय क्यू सॉल्व करताय, पी वाय क्यूचा डेटा लिहिताय. तीन डायरी करायची आहेत तुम्हाला सांगितले, फिजिक्ससाठी, केमिस्ट्रीसाठी आणि बायोसाठी. ओके, बायोमध्ये मग बॉटनी, झुऑलॉजी आणि हायजीन तुमचा कंटेंट कव्हर होईल. पी वाय क्यूसाठी, पी वाय क्यूचा डेटा लिहिण्यासाठी, पी वाय क्यूचा डेटा कसा लिहायचा याबद्दल थोडंसं बोलूयातच, पण त्यापेक्षाही तुम्हाला प्रायव्हेट चॅनलवरती जे व्हिडिओज भेटतील, ऑडिओज आणि व्हिडिओज फिजिक्सचे असतील किंवा ॲनिमल क्लासिफिकेशनचे असतील, तर त्यातून तुम्हाला अजून जास्त ते लक्षात येईल की डेटा लिहिणं म्हणजे काय करायचं आहे. ओके, सो हे बॅचच्या संदर्भाने माहिती झाली. दुसरं, तुम्हाला ही बॅच भेटेल कुठे? स्टडी टुगेदर नावाने आपलं ॲप आहे, हे तुम्ही पाहू शकता. ते ॲप डाउनलोड करा. बऱ्याच जणांनी केलं असेल तर त्यामध्ये कोणती बॅच घ्यायची काय नाही ते तुम्ही, तुम्हाला जसं सांगितलं मी तसं डिसाईड करू शकता. हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. या सर्व म्हणजे एक दहा मिनिटाचा व्हिडिओ होईल, या व्हिडिओनंतरही तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून मला विचारू शकता. बिझी असेल तरच उचलणार नाही, अदरवाईज मी तुमचा कॉल लगेच रिसीव्ह करेल. हे सायन्स प्रिकॉल जिथे तुम्ही आत्ता व्हिडिओ पाहताय किंवा दुसरीकडे जर ॲडव्हर्टाईजसाठी हा व्हिडिओ आला तर तिथे तुम्हाला कळालं तर हे आपल्या चॅनलचं नाव आहे, तिथे तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे. सो आता पंधरा दिवस तुम्हाला स्क्रीनवरती जे हा व्हिडिओ सोडून ऑदर पाहतायत, ज्यांना फक्त स्क्रीन दिसतीये, ज्यावरती डे वाईज आपला शेड्यूल दिलेला आहे, त्यांच्यासाठी आहे. ओके, स्क्रीनवरती तुम्हाला अदरवाईज दिसणार नाही, जिथे मी फक्त बोलतोय असा व्हिडिओ दिसतोय तुम्हाला. ठीक आहे. सो डे वनपासून डे डे वन कधी सुरू होतोय आपला? अठरा ऑक्टोबरला सुरू होतोय येत्या दोन दिवसामध्ये, आणि तो संपतोय तीन नोव्हेंबरला, पंधरावा दिवस. तीन नोव्हेंबरला काय आहे तर तुमची शंभर एम सी क्यूची टेस्ट असणार आहे. टेस्ट कशा फॉर्मॅटमध्ये असेल तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. पी डी एफसोबत एक्सप्लेनेशनसुद्धा मिळेल, स्पष्टीकरण टाईप असलेलं, आणि व्हिडिओ जर मला पॉसिबल झाला तर त्यावरती व्हिडिओ देखील अपलोड करेल, हे शक्य असेल तर, अलाव झाला मला टाईम तर ते आहे, अदरवाईज तुम्हाला तिथे आन्सर कीमध्येच पूर्ण स्पष्टीकरण मिळून जाईल. ठीक आहे.
सो आपण उलट जाऊयात की तुम्हाला काय मिळणार आहे कशाबद्दल. जसं आपण पंधराव्या दिवशी पाहिलं की तुम्हाला एक टेस्ट असणार आहे विथ एक्सप्लेनेशन आणि तुम्हाला त्याबद्दल काही बोलायचं असेल त्या एक्झामबद्दल, त्यात काही शंका आल्या असतील तर तुम्ही वन टू वन कॉन्टॅक्ट करू शकता मला. चौदाव्या दिवशी तुम्ही मागच्या तेरा दिवसामध्ये जे काही केलं त्या सगळ्याचं पुनरावलोकन असेल की एका दिवसामध्ये मी एखादा विषय कसा बाजूला काढता येईल, एकाच दिवसात नाही तर त्याला तीन चार तासात कसं बाजूला काढता येईल, हे इथे चौदाव्या दिवशी तुम्ही करू शकता. हे करण्यासाठी इतकी तुमची तयारी होण्यासाठी तुम्हाला आधीचे तेरा दिवस तयारी करायची आहे. Got it? So बारा आणि तेरा, एकतीस आणि एकतीस ऑक्टोबर आपले युनिटी डे कोणाचा आहे, कोणाच्या नावाने आपण साजरी करतो युनिटी डे? सरदार वल्लभभाई पटेल. तर त्या दिवशी तुमचं क्विक एक बूस्टर सुरू होणार आहे, ज्यामध्ये आपण राज्यसेवा एक्झामसाठी लास्ट टाईम जेव्हा दीपस्तंभ या इन्स्टिट्यूटसाठी आपण टेस्ट सिरीज तयार केली होती तर त्यात जे प्रश्न घेतले होते राज्यसेवा एक्झामसाठी ते कव्हर केले. सो मी जे म्हटलं राज्यसेवावाल्यांना चिंता करण्याची काळजी गरज नाही आहे, कारण त्यांचे तसे टॉपिक जे फ्रिक्वेंटली येत नाहीत तसे, पण ते टॉपिक इथे कव्हर होतील. ठीक आहे. सो कंबाईनवाल्यांना तर ते एक स्टारच आहे, म्हणजे बूस्टरच आहे त्यांच्यासाठी, पूर्णच कव्हर होऊन जाणार. एक एक कन्सेप्ट आपण दहा दहा मिनटं कव्हर केलेला आहे, म्हणजे तो टॉपिक दहा पंधरा मिनटामध्ये, म्हणजे एक प्रकारचं प्रत्येक टॉपिकचं रिव्हिजन असणार आहे ते तुमच्यासाठी. ठीक आहे. सो मागे आता वळूयात आपण डे अकरापासून मागे डे वनपर्यंत. सो डे अकराला जर बघितलं तुम्ही तर जेनेटिक्स टॉपिक आहे, त्याच्या आधी सेल टॉपिक. सेल टॉपिक जर झाला तर त्यात मग D N A R N A हा मुद्दा आला, मग तुमचा जेनेटिक्स टॉपिक पुढचा एक क्रोनॉलॉजी असावी या पद्धतीने तो घेतलेला आहे. सेल टॉपिकवरती राज्यसेवेचा प्रश्न आहे, जेनेटिक्सवरती देखील राज्यसेवेचा प्रश्न आहे. त्यासाठी आपण तो ते टॉपिक जरा शेवटी ठेवलेले आहेत की तुम्हाला आधी, कारण जोश असतो, तुम्ही करता, मला माहिती आहे नंतरच्या काळामध्ये थोडेसे डिले पडता, त्यासाठीच मी तुम्हाला सांगतो की एक पंधरा दिवस तुम्ही हे देऊन पहा. याआधी सहा प्रिकॉल बॅच झालेत, सहाही प्रिकॉल बॅचमध्ये विद्यार्थ्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी ते केलेलं आहे त्या डेडिकेशनने त्यांचा आउटपुट आहेच एक्झाममध्ये. बऱ्याच विद्यार्थ्यांचे मी मेसेज शेअर करत असतो की कुठून कुठपर्यंत ते टेस्ट सिरीजमध्ये पोहोचलेले आहेत, म्हणजे दोन चार मार्क्स असणारे आता दहाच्या आसपास पोहोचलेले आहेत आणि येत्या एक्झाममध्ये ॲक्च्युअल एक्झाममध्ये ते दहा प्लस किंवा बारा प्लसही जाऊ शकतात आणि त्यात तुम्हाला राहायचं असेल तर तेवढ्याच डेडिकेशननं ते तुम्हाला करायचं आहे. ओके, सो डे टेन आणि डे इलेवन म्हणजे एकोणतीस आणि तीस ऑक्टोबरला सेल आणि जेनेटिक्स टॉपिक कव्हर होईल. त्याच्या आधी तुम्हाला ॲनिमल किंगडम, आता ॲनिमल किंगडमचे जे व्हिडिओज आहेत त्यानंतर देखील अजून एक व्हिडिओ तुम्हाला सेल टॉपिकसोबत भेटेल, कारण सेल टॉपिक एक अर्धा एका तासात कव्हर होईल. त्याच्यानंतर पुन्हा एकदा ॲनिमल किंगडमचे व्हिडिओज आहेत, ज्यांना पाहण्याची इच्छा असेल त्यांनी ते पाहावेत, ज्यांना वाटते की अजून एक थोडंसं ब्रशअप असावं, ते वेगळ्या पद्धतीने रेकॉर्ड केलेले आहेत, जे तुम्हाला अठ्ठावीस ऑक्टोबरला दिसणार आहेत त्यापेक्षा वेगळे आहेत ते. ओके, सो त्याच्यात ज्यांना फारच इंग्लिश कंटेंट हवा असेल पूर्णपणे त्यांनी तो ते व्हिडिओज पाहणं जास्त सोयीस्कर राहील. ठीक आहे.
सो त्याआधी जर डे एटवरती गेलात तर बॉटनी क्लासिफिकेशन, ज्यावरती कंटिन्यू प्रश्न असतात आणि त्यातल्या त्यात अल्गी हा टॉपिक, त्यासाठी तुम्हाला या बॅच व्यतिरिक्त तुम्ही कुठेही जा तुम्हाला एक तीन चार क्लासिफिकेशन दिलं जातं. एफ ई फ्रिश यांचं जे अकरा वर्ग झालेले आहेत त्याबद्दलची माहिती तुम्हाला फक्त याच बॅचमध्ये भेटू शकते. तुम्हाला त्याची P D F already share केलेली आहे. सो एक ॲडव्हान्स तुमच्याकडे असेल प्लस वन प्लस टू मार्क्सचा, हे निश्चित मी तुम्हाला सांगू शकतो. त्यापूर्वी जर तुम्ही डे सेवनला पाहिलं तर प्लांट मॉर्फोलॉजी आणि फिजिओलॉजी यावरती बॉटनीमध्ये म्हणा किंवा राज्यसेवेलाही फार क्वचित प्रश्न असतो, पण तुम्हाला टेस्ट सिरीजमध्ये असतं आणि टेस्ट सिरीजमध्ये मार्क लूज होऊ नये यासाठी तो एक म्हणजे ॲट the end ते तुम्हाला एक बेसिक आहे, ते माहिती असावं, मुळा काय आहेत, खोड काय आहेत, त्याच्यामध्ये मग फोटोसिंथेसिस कुठं होत होतं तर ते पानामध्ये होतं, तर त्या पानाची माहिती असावी, पानांचे प्रकार कसे आहेत ते माहिती असावे, कंपाऊंड काय आहेत, कॉम्प्लेक्स काय आहेत, एका पाना एका पानाला कितीतरी पानं असतात छोटी छोटी, ती कशामुळं होतात, त्या रिजेस का कोणत्या आहेत, त्याला काय म्हणतात, गटेशन जे होतं तर गटेशन, आता गटेशन माहिती असेल तर, अदरवाईज ट्रान्सपिरेशन तर तुम्हाला माहितीच आहे, पण गटेशनचा जो मुद्दा आहे तर त्या गटेशन कुठून होत असतं तर ते सगळं तशा पद्धतीची माहिती व्हावी या मुद्द्यावरून तिथं प्लांट मॉर्फॉलॉजी आणि फिजिओलॉजी हा टॉपिक घेतलेला आहे. ओके, आता हे इकडे प्लांटच्या संदर्भाने घेतलं तर ह्युमनच्याही संदर्भाने करत बसायचं आहे का पूर्ण टिश्यूचा सं अभ्यास तर नाही. ओके, मी आताच सांगतोय तो तुम्हाला कंटेंट फार क्वचित येतो आणि पी वाय क्यूमधून जेवढा येतोय तेवढा आपण तो करूनच घ्यायचा आहे. ठीक आहे, सहाव्या दिवशी तुम्हाला हायजीन टॉपिक आहे, त्या हायजीनमध्ये तुमचे डिसिजेस, प्लांट डिसिजेस आणि ह्युमन डिसिजेस हे सर्व कव्हर होतील. हायजीनमध्येच न्यूट्रिशन हा टॉपिक कव्हर होईल. न्यूट्रिशनमध्ये काय येणार आहे तुमचं, तर तुमचे सगळे जे फॅट्स असतील, प्रोटीन्स असतील, विटॅमिन्स असतील, मायक्रो आणि मॅक्रोन्यूट्रिएंट्स, कार्बोहायड्रेट्स असतील, आणि मग तिथे आपण पचनसंस्थेबद्दल बोलून देऊयात तर तो कव्हर तिथं होईल. म्हणजे बोलून देऊयात म्हणजे काय, ऑलरेडी झालेलं आहे, ते रेकॉर्डेड आहे, ते तुम्हाला फक्त पाहायचं आहे, पण या क्रोनॉलॉजीनं पाहायचं आहे. ठीक आहे, सो इथे तुमचा बायोलॉजीमध्ये बॉटनी, झुऑलॉजी आणि हायजीन हे तिन्ही टॉपिक कव्हर होतात आणि तुम्ही या मोठ्या चंकपासून जे तुम्हाला राज्यसेवेला जवळपास सात ते आठ किंवा नऊ मार्क्सला देखील, नऊ क्वेश्चन देखील असतात, आणि जर तुम्ही कंबाईनमध्ये पाहिलं तर पुन्हा तेच की बॉटनी आणि झुऑलॉजी ते तीन तीन आणि हायजीनचे तीन म्हणजे नऊ मार्क्स इथे देखील आहेत. सो जवळपास सेम तुम्हाला दिसतंय. राज्यसेवेला वीस प्रश्न कसे होतात तर पाच प्रश्न हे एन्व्हायरमेंटच्या संदर्भाने आहेत. बायोडायव्हर्सिटीवरती प्रश्न येतो, इकॉलॉजीवरती प्रश्न येतो, ग्रीन हाऊस गॅसेसवरती प्रश्न येतो, तर तो तिकडे जातो. ठीक आहे, सो तो देखील टॉपिक, मग आता तो कुठं आहे तर ते पुन्हा बूस्टर व्हिडिओजमध्ये तुम्हाला तो टॉपिक भेटून जाईल. ठीक आहे, केमिस्ट्री, आता केमिस्ट्रीचा सुरू झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आपली दिवाळी सुरू होते. एकवीस आणि बावीस तारखेला आपण हॉलिडे ठेवलेला आहे. फॅमिली टाईम द्या, कारण तुम्ही त्या आधीपर्यंत जो कंटेंट कव्हर केला आहे तो कंटेंट रि रिटेन करा, फॅमिली टाईम द्या. घरात तुमचं जे काही कोणी असतील, लहान मुलं असतील, एखादा दहावीत असेल तर त्याला त्याचं सायन्स सांगून द्या, जे काही तुम्ही शिकलात त्याच्यासोबत शेअर करा. तर एनी एनिथिंग तुम्हाला जे वाटेल ते तुम्ही तिथे करू शकता दिवाळीमध्ये. हे दोन दिवस तिथे आपण सुट्टीचे ठेवलेत. त्याआधी तुम्ही जेव्हा डे तीनला केमिस्ट्री बेसिक्सचे व्हिडिओज करता त्याच्यासाठी जी पी डी एफ आहे ती चारशे पेजेसचं बुक आहे, ते आपण प्रिंट करायचं नाही आहे कोणी, त्याच्या का भानगडीत पडू नका. त्यातून फक्त तो कंटेंट तुमच्यासमोर असावा यासाठी मागच्या वेळी विद्यार्थ्यांनी रिक्वेस्ट केली होती म्हणून आपण ती पी डी एफ शेअर केली आहे. ओके, केमिस्ट्री बेसिक्स झाल्याच्या नंतर तुम्हाला डे फाईव्हला म्हणजे डे फोर आणि डे फाईव्हमध्ये तुम्हाला केमिस्ट्री संपवायचं आहे. म्हणजे ॲटम, बॉन्डिंग, केमिकल रिॲक्शन हे एका दिवशी आणि metal, non metal, hydrocarbon, acid bases, salts हे तीन टॉपिक कव्हर करायचे आहेत. आता बघा, तीन तीन टॉपिक आहेत पण तीन तासामध्ये कव्हर होणार आहे. ओके, हे लक्षात घ्या. तुम्ही याआधी बरेचसे लुसेंट असेल किंवा स्टेट बोर्डचे असतील किंवा मार्केटमध्ये जे कोणते पुस्तकं आहेत ते वाचले असतील. आता ती तुम्हाला फक्त ब्रशअप करायचे आहेत. आता ब्रशअप करायचं म्हणजे काय, फक्त पळवलं आहे का, तर नाही, तुम्हाला ते पाठांतर कसं करता येईल त्याच्यावरती चर्चा केली आहे, ते तिथं तुम्हाला सर्व भेटून जाईल. आणि निश्चिंत राहा, हे तीन तासामध्ये तुमचं इतका वेळेस रिवाईज असं नाही की फक्त एक वन लाईन घेतलेलं आहे, ते पुन्हा पुन्हा तुमचं पाठांतर व्हावं यासाठी ते वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्यासाठी तुमच्यासमोर ते मांडलेलं आहे. ओके, आणि मग डे वन आणि डे टूमध्ये तर तुमचं फिजिक्स संपतं. साऊंड, लाईट आणि मिरर, म्हणजे लाईटमध्येच मिरर टॉपिक येतो, इलेक्ट्रिसिटी आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिझमच्या संदर्भाने. आता बघा, टेम्परेचर असेल, हीट असेल, हे टॉपिक, रेडिओ ॲक्टिव्हिटी असेल, तर हे सर्व जे टॉपिक आहेत ते पी वाय क्यूच्या ॲनालिसिस व्हिडिओजमध्ये आपण टेलिग्राम प्रायव्हेट चॅनलवरती ऑलरेडी शेअर केले, ते तुम्हाला भेटून जातील. सो इथे अशा पद्धतीने डे पंधरामध्ये म्हणजे पंधरा दिवसामध्ये तुमचं सर्व सायन्स कव्हर होईल. ऑलमोस्ट तिथे तुम्ही सायन्समध्ये कंबाईन जर असाल तर पंधरापैकी बारा प्लस जाण्याचे चान्सेस हाय आहेत. आपल्या प्रश्न तिथं येतील याची खात्री आहे मला. हे मागच्या तीन चार एक्झाममध्ये आपण पाहिलं आहे. राज्यसेवेसाठी पुन्हा सांगतो, वीसपैकी तुम्ही पंधरा प्लस या सिरीजमधून जाणार म्हणजे जाणार. ठीक आहे, भेटूया. दुसरं महत्त्वाचं, आता ज्यांना ही पी डी एफ भेटेल तर इथे तुम्हाला डाउनलोड the app हा ऑप्शन आहे किंवा टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा आहे, यूट्यूब चॅनल जॉईन करायचं आहे, त्यासाठी इथे लिंक्स आहेत. जे अजून ॲप डाउनलोड केले नाही त्यांच्यासाठी स्टडी टुगेदर नावाने ॲप आहे, ते गुगल प्ले स्टोअरवरती भेटेल. ज्यांच्याकडे I O S system आहे म्हणजे आयफोन वगैरे असतील त्यांनी क्लास प्लसचा ॲप डाउनलोड करायचा आहे, त्याची लिंक देखील खाली भेटून जाईल तुम्हाला व्हिडिओच्या. ते डाउनलोड करून N C T K U हा आपला ऑर्गनायझेशन कोड आहे, तो देखील तिथे भेटेल, तो टाकायचा आणि जॉईन करू शकता तुम्ही. आत्ता तुम्ही जॉईन कराल उद्यापर्यंत, म्हणजे आज तारीख सोळा तारीख आहे, उद्या सतरा ऑक्टोबर, बॅच सुरू होते अठरा ऑक्टोबर. अठरा ऑक्टोबरपूर्वी जॉईन करत असाल तर फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे बॅचवरती. व्हॅलिडिटीचं मी पुन्हा सांगितलं तुम्हाला, वन मंथ व्हॅलिडिटीची जर बॅच जॉईन केली तर ती फोर नाईंटी नाईन रुपीजला आहे, फाय हंड्रेडच्या आसपास, आणि त्यावरती फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट. पुन्हा जर बॅच क्रमांक वन ही सिक्स मंथ व्हॅलिडिटीची कोर्स आहे, याच्यामध्ये तुम्हाला पॉलिटी आणि इकॉनॉमिक्सचे फास्ट ट्रॅक म्हणजे त्याचे देखील प्रिकॉल व्हिडिओज फ्रीमध्ये ॲड ऑनमध्ये भेटून जातील. सोबत ही सिक्स मंथ्स व्हॅलिडिटीची बॅच आहे. सो तुम्ही अनलिमिटेड व्ह्यूज, सहा महिने आणि तीन सब्जेक्ट्स कव्हर करू शकता या बॅचमध्ये. सो आता फिफ्टी पर्सेंट ऑफ आहे, ही बॅच तुम्हाला फोर नाईंटी नाईनमध्ये भेटून जाईल. आणि डे पंधराची जी फक्त व्हॅलिडिटी आहे, मी ज्यांना फक्त ब्रशअप करायचं आहे त्यांच्यासाठी म्हटलं तर ते करू शकतात.
आणि सर्व म-, सर्वात महत्त्वाचं, ॲप डाउनलोड करा, यूट्यूब चॅनल जॉईन करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या मित्रांना नक्की शेअर करा. Thank you.